गेल्या चौदा वर्षापासून बीड जिल्ह्याच्या आ तालुक्यातल्या कुसळंब येथे अन्न महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जातं. यावर्षी बैलगाडी शर्यत आयोजित करण्यात आली आहे. आपल्यासोबत संयोजक माऊली जरांगे आहेत, त्यांच्याशी बोलूया. अशा पद्धतीने ही बैलगाडी शर्यत सुरू आहे, काय सांगा?
आमच्या गावातील काही तरुण आहेत, त्या तरुणांनी या बाबतीमध्ये नाद धरला आणि त्यांनी आमच्याशी चर्चा केल्यानंतर आम्ही अण्णांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या चौदा वर्षापासून अण्णा महोत्सव साजरा करतो आणि यामध्ये कबड्डी स्पर्धेला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. आमच्या यावर्षी कबड्डी स्पर्धा पण झाली आणि या ठिकाणच्या सर्व तरुणांनी इच्छा व्यक्त केल्यामुळं आम्ही आज हे बैलगाडा शर्यत या ठिकाणी सुरू केली. बैलगाडा शर्यत सुरू केल्याच्या नंतर काही गोष्टी अशा लक्षात आल्या की राज्यभरामधून या ठिकाणी बैलगाडा शर्यतीमध्ये बैलगाडा मालक सहभागी झालेले आहेत आणि त्यामध्ये आमच्या परिसरातील जे सर्वसामान्य शेतकरी जो कधीच असा अ, सक्रिय होत नसायचा, कुठल्या कार्यक्रमात येत नसायचा, तो त्याच्या कामात असायचा, तो त्याच्या छंदात असायचा, असे लोक या ठिकाणी आवर्जून कार्यक्रमाला आलेले आहेत आणि त्यातून त्यांची जी भावना आहे, त्यांचं जे बोलण्याचं वाक्य आहे, त्यांची जी बोलण्याची प्रतिक्रिया आहे ती अशी आहे की बाबा शेतकऱ्याला पूरक, शेतकऱ्याचा जीव हा जनावरांमध्ये गुंतलेला असतो, प्राणी हा शेतकऱ्याचा एकदम मित्र असतो आणि बैल आजच्या का ह्या धावत्या युगामध्ये यंत्रीकरणामध्ये बैलांची संख्या कमी होत चाललेली आहे. नक्कीच बैलगाडा शर्यतीमुळं बैलांची संख्या वाढत चाललेली आहे आणि प्रत्येक युवकांना विशेष म्हणजे यामध्ये वयस्कर माणसापेक्षा, वृद्धापेक्षा तरुण मुलं यामध्ये जास्त सक्रिय आहेत.
विशेषतः ही पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये अशा स्पर्धा होत आहेत, परंतु बीड जिल्ह्याच्या ग्रामीण भागातल्या आपल्या या गावाच्या परिसरामध्ये आष्टी मतदारसंघात अशी प्रथमच स्पर्धा आयोजित केली जाते. काय शेतकऱ्याच्या भावना आहेत, काय सांगा?
शेतकऱ्याच्या भावना अशा आहेत की आपल्या शेतकरी जन्म जातीमध्ये बैल असेल, गाय असेल, जनावर असेल, ही आपलं अतिशय प्रेमाचं आहे आणि ही पुनर्जीवित होत आहे. अशा शर्ती होणं गरजेचं आहे. यामधून नक्कीच शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळत आहे आणि आजचा या ठिकाणचा जो क्राऊड आहे या सगळ्या गोष्टीवर लक्षात येत आहे की शेतकरी अतिशय खुश आहे आणि समाधानी आहे. शेतकऱ्यांनी यामध्ये समाधान व्यक्त केलेलं आहे. स्पर्धामध्ये सहभागी झालेले आहेत. आरोग्य शिबिर आहे, त्याचबरोबर नेत्र तपासणी, असे वेगवेगळे समाज उपयोगी कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी राबवत असतो. आणि यामध्ये आजचा जो बैलगाडा शर्यतीचा जो उप कार्यक्रम घेतला यामधून पूर्ण राज्यभरातून म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या भागातून बैलगाडा मालक या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्याचबरोबर आम्हालाही अपेक्षित नव्हतं असे आमच्या गावाच्या जवळचे दोन तीन किलोमीटर चार किलोमीटरच्या अंतरावर नवीन बैलगाडा तयार झालेल्या आहेत, ही पण आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे.
बक्षीस काय असणार आहे?
आता यामध्ये बक्षीस आम्ही हे पहिलंच वर्ष होतं, यामध्ये आम्हाला पण जास्तीचा अनुभव नव्हता, त्यामुळं आम्ही या गोष्टीकडे फक्त आमच्या गावातील जे काही तरुण आहेत त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, त्यांचा प्रोत्साहन वाढवण्यासाठी आम्ही ही स्पर्धा आयोजित केली होती. पहिलं बक्षीस दहा हजार ठेवलं होतं, सात हजार, असं आठ बक्षिसं ठेवलेले आहेत. परंतु नक्कीच हे सगळं पाहून या ठिकाणी अजून शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आगामी काळामध्ये आम्ही यावर चांगल्या पद्धतीने नियोजन करणार.
पुढच्या वर्षी अधिक बक्षीस मोठं असणार, कशा पद्धतीने?
त्या पुढच्या वर्षीचं पण नियोजन आम्ही करणारच आहोत, कारण की हे शेतकऱ्यांचा एक प्रामाणिक त्यांचा जो त्यांची भावना आहे ती यामध्ये त्यांचा जीव गुंतलेला आहे आणि ते या ठिकाणी आल्यानंतर अतिशय खुश होतात. म्हणूनच आपल्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त शेतकऱ्यांना समाधान वाटेल यासाठी आम्ही अजून चांगल्या पद्धतीने स्पर्धा भरवणार आहोत.
आपण पाहिलं की शेतकऱ्याच्या मनात आनंद निर्माण व्हावा यासाठी ही स्पर्धा आयोजित केली. पुढील वर्षापासून अधिक चांगली कशी स्पर्धा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचं संयोजकांनी सांगितले. अविशांत कुमकर, Aaj Marathi news, Ashti, जिल्हा बीड.
आम्ही कर्जत तालुका राहणार, कर्जत तालुका, गाव ठेटेवाडी, जिल्हा अहमदनगर. आ, पहिल्या गटाला मार खाल्ला आदत गाड्यात टाकून, आणि दुसऱ्या गटाला पण आदत गाड्यात टाकलं आणि गट काढला. आठ गाड्या आठ गाड्या होत्या, काही पाच चार दोन तीन सेकंदात.
नमस्कार, मी शेखर राऊत, कर्जत. या बैलाचं नाव सोन्या. सकाळ सकाळ आम्ही या मैदानात आलो. या ठिकाणी एक पहिल्या गटात पळलो, गाडीने मार खाल्ला आदत घेऊन. दुसऱ्या मैदानात परत चिठ्ठी टाकली, परत आदत घेऊन पळलो, गाडी गुलालात राहिली. जाईन तिथं गुलाल आहे बैलाचा. नामांकित बैल आहे, दोन दाती बैल आहे. उजव्या डाव्या कुठल्या एखादी टाका, फुल स्पीडने बैल पळतो. आता ह्या ड्रायव्हरनी गाडी आणली, एक मिनिट आदत बच्चा घेऊन गाडी गटपास केली. शिकवलं जातं आमच्याकडे रोज व्यायाम असतो, चलवणी असती, पोहणी असती, त्यांना खात घे दोन तीन टाइम, चारा आहे, चलवाय नेतो एक दोन किलोमीटर रोज. कामाला नाही वापरत, फक्त शर्यतीसाठी आम्ही वापरतो. महाराष्ट्रात पुसेगावला गेलोय, आता कोरेगावला गेलतो, परत दौंड, आता दौंड केसरी झालं तिथं गेलतो, कटफळला गेलतो, फलटणला गेलतो कालच. काल बैल पळून आज बी बैल पळलाय आणि आज गटात बैल आहे. आतापर्यंत पन्नास एक स्पर्धेमध्ये बाहेर घेतला बैलाने, तिथं जवळजवळ वीस एक फायनल मध्ये बैल राहिलाय आपला. बैल दोनच दात आहे. पाच लाख रुपयाला मध्ये घाटावाल्यांनी मागणी केली होती, पण आपण काय द्यायचा नाही, घरच्या गायचा खोंड आहे आपले, हो आपण काय देत नाही खोंड. तीच लागवड होती, असंच झालं आणि शर्यतीचा नाद लागला आणि ते आम्ही शिकवून त्याला ट्रेनिंग द्यायला सुरुवात केली. अतिशय छान स्पर्धा, नियोजन आयोजन एक नंबर आहे, आयोजक एक नंबर आहेत, मैदान बी चांगलं आहे, पायलाला बैलाला पळण्यासारखं कटणाचं मैदान आहे, सुंदर नियोजन आहे. आणि अशा स्पर्धा इकडे होत जावत, त्यांनी ते करावे व्यवस्थित नियोजन करून शर्यती कराव्यात.